2018 ते 20 या कालावधीमध्ये नवी मुंबई महापालिकेमध्ये 5 विकासकांनी 148 घरं ही त्या ठिकाणी म्हाडाकडे सुपूर्त केली आणि त्यांनी त्या माध्यमातून त्याची लॉटरी करून म्हाडाने त्याची पुढची प्रक्रिया केली. आणि मग या विषयावरती उत्तर देताना सभापती महोदय, या सगळ्या अधिकाऱ्यांनी जे काही उत्तर दिलंय, माझं त्या उत्तरावर आक्षेप आहे. सभागृहाची दिशाभूल करणारं उत्तर या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. म्हणजे 20% घरं ही EWS साठी देणं बंधनकारक असताना नवीन 2020 नंतरच्या UDCPR मधल्या 3.8.4 या तरतुदीचा चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न हा अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे त्याच महापालिकेमध्ये 148 घरं 5 विकासकांकडनं तुम्ही घेता, मग ती कुठल्या नियमाखाली घेता? आणि नंतर मात्र आता उत्तरात सांगता की हा नियम सिडकोकडनं भाडे करार केलेल्या सगळ्या भाडे करारांमध्ये ती अट नव्हती, त्यामुळे तो नियम त्यांना लागू होत नाही, अशी दिशाभूल आपण करता. एकीकडे हे सगळे विकासक आहेत, Bhumika developer, Nilkanth Infotech, Goodwill construction, Gami Infotech, Savita homes यांच्याकडनं 148 घरं सभापती महोदय घेतली आहेत आणि आता मात्र उत्तर दिलं जातं की ही अट लागू होत नाही किंवा हे करणं बंधनकारक नाही. सभापती महोदय, यात प्रश्न ते स्पेसिफिक आहेत की जर का ही अट लागू नव्हती तर या 5 विकासकांकडनं ही 148 घरं EWS अंतर्गत आपण कशी काय घेतली आणि आपण म्हाडाला कशी काय हँडओव्हर केली, हा प्रश्न क्रमांक पहिला. जर का ही अट त्या ठिकाणी होती तर हे त्या ठिकाणी जे काही 8 नोव्हेंबर 2013ची अधिसूचना होती आणि त्यानुसार जी काही 791 घरं ही बांधून मिळायला पाहिजे होती, जी मिळाली नाहीत, ती जर का अपेक्षित होतं मिळणं तर ती गरिबांसाठीची घरं बांधून आता मिळावी.
नाही, शेवटची लक्ष त्याच्यानंतर
एखादा प्लॉट या सगळ्या मंडळींनी कुठंतरी घ्यावा आणि 1 किलोमीटर रेडियसमध्ये 791 घरं बांधून मिळावी, ती बांधून मिळण्यासंदर्भात आपण कारवाई करणार का? 8 नोव्हेंबर 2013च्या अधिसूचनेच्या नियमावलीला जाणीवपूर्वक बगल देऊन त्या ठिकाणी घोटाळा करणाऱ्या मनपा अधिकारी आणि विकासकांवर आपण कारवाई करणार का?
प्रश्न विचारा. तुम्ही आता जर भाषण करत राहणार तर लक्षवेधीला न्याय मिळणार नाही.
प्रश्न आहे सभापती महोदय, कारवाई करणार का, त्यांना बडतर्फ करणार का?
यस
तिसरा प्रश्न आहे की 791 घरं बांधून मिळेपर्यंत या सगळ्या विकासकांची ओसी आपण थांबवणार का? आणि त्या ठिकाणी या सगळ्या विषयाची चौकशी अध्यक्ष महोदय आपल्या उपस्थितीमध्ये याची एक विशेष बैठक घेऊन यामध्ये कारवाईची मागणी होणार का, याची चौकशी होणार का, हे प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य विक्रांतजींनी सिडकोच्या EWS बाबत जो इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याचं गांभीर्य बघता UDCPR व्हायच्या अगोदर आणि UDCPR झाल्यानंतर असे दोन टप्पे ह्या विकासकांचे आहेत. आणि त्यांनी जे लक्षवेधीमध्ये सांगितलं की UDCPR व्हायच्या अगोदर काही लोकांना जे बांधकामाच्या परवानग्या दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये हा कायदा इन्क्लूड असताना देखील UDCPR झाल्यानंतर ती अट जी आहे ती डिलीट करण्यात आली, बरोबर ना विक्रांतजी? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच 5 विकासकांनी 148 सदनिका ह्या दिलेल्या देखील आहेत, हे देखील रेकॉर्डवर आहे. आणि याच्यामध्ये EWSची घरं देत असताना 20% आपण कशा पद्धतीनं घेतो हे विक्रांतजींना देखील माहिती आहे, शिंदेसाहेब तुम्हाला देखील माहिती आहे. पण कळीचा मुद्दा जो आहे, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की UDCPR व्हायच्या अगोदरची दिलेली परवानगी आणि UDCPR झाल्यानंतर अचानक EWS मधले 20% घरं द्यायची नाहीत असा केलेला निर्णय, याच्यामध्ये शंकेला कुठेतरी वाव शिल्लक राहतो. सांगितलं ना साहेब, शंकेला वाव शिल्लक राहतो असं मी शिंदेसाहेब म्हटलं बोललो. आणि खरोखरच याची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करणं गरजेचं आहे. जर EWS ही घरं कोणाची आहेत, मोठ्या काय पैसेवाल्यांची नाहीत, जी सर्वसामान्य गरीब लोक आहेत त्यांची ही EWS ही घरं आहेत. आणि त्याच्यामध्ये UDCPRचा आधार घेऊन जर घरं द्यायची असताना देखील घरं न देण्याचा निर्णय जर कोण करत असेल तर त्याची उच्चस्तरीय चौकशी करणं गरजेचं आहे. आज मी सभागृहामध्ये ज्येष्ठ प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाईल, याची उच्चस्तरीय चौकशी होईल आणि याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील, त्याच्यामध्ये अधिकारी असतील, घरं पुन्हा बांधून देण्याचा निर्णय असेल, जे गरिबांना आवश्यक आहे ते निर्णय समितीच्या चौकशी अंती घेतले जातील.
शशिकांत शिंदे.
एक मिनिट सभापती महोदय, माझा उत्तराला आक्षेप असा आहे की यामध्ये आपण जर बघितलं तर या उत्तरामध्ये आपण 2/12/2020 रोजी मंजूर केलेली असून सदर नियमावली 3/12/20 पासून अंमलात आहे. सदर नियमावली नवी मुंबई महानगरपालिकेला लागू आहे असं आपण सांगितलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण सांगितलं आहे की इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बाबतीची तरतूद अटीशिवाय केलेली असल्यामुळे ते इम्प्लिमेंट केलेलं आहे. आता ही लक्ष परवडणारी घरे सिडकोने चालू असल्याचे नमूद केलेलं आहे. माझा एवढाच प्रश्न आहे, सिडकोने किती हुशारी केली बघा. त्यांनी असा विषय दिलेला आहे की या सर्व गोष्टी करत असताना सुद्धा त्यांनी LIG आणि EWSCची घरं जी आहे ती परवडणारी घरं या विकासकांची सिडकोने बांधली. हे उत्तर देणाऱ्याने किती चमत्कारिक उत्तर दिलं बघा. खरं म्हटलं तर म्हणजे ती काल आपण विषय घेतला 75,000 घरं बांधली, म्हणजे त्या घरातून सूट देण्यासाठी ही घरं बांधली असं ह्याच्यात उत्तर दिलेलं आहे. म्हणजे हा एक रॅकेट आहे मोठं आणि हे मोठमोठे विकासक आहेत. विक्रांतजींनी सांगितलेली गोष्ट ही गरीब पनवेलला आता पॅराडाईज ग्रुपचं काम चालू आहे, म्हाडाला तिथं घरं दिली ना, मग ह्या लोकांना घरं का दिली नाहीत? आणि ही घरं जर देण्याच्या संदर्भामधले जाणीवपूर्वक त्याचा उपयोग केला, आपण स्वागत आहे तुमचं की तुम्ही निपक्षपणाने ह्याची चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे.
माझा प्रश्न पुढे असा आहे, या सगळे विकासक आहेत त्यांची बांधकाम पूर्ण झालेली आहेत किंवा नाही झाली आहेत, ही बांधकाम पूर्ण झाली नसतील किंवा झाली असतील तर यांची घरं यातून आरक्षित करून या गरिबांना देण्याच्या संदर्भातला निर्णय आपल्याला पॉलिसी मार्ट म्हणून घ्यावा लागेल, कारण हे कोर्टात जाणार, परवाटा काढणार. म्हणून महत्त्वाचा निर्णय गरिबांसाठी घरं देण्याच्या संदर्भातला जो तुमचा निर्णय आहे आणि एक मंत्री म्हणून तुम्ही सक्षम मंत्री म्हणून त्यांनी ही घरं बांधली नसतील आणि जागेचा पूर्ण उपयोग केला असेल आणि सिडको आणि अधिकारी ह्या महानगरपालिकेचं रॅकेट आहे ह्याची तर तुम्ही चौकशी कराच, जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करा. पण ह्यांनी बांधलेली घरं जर गरिबांची बांधली नसेल आणि त्या जागेवर पूर्ण उपयोग करून विकास केला असेल तर त्यातली घरं आरक्षित करून गरिबांसाठी आपण आरक्षित करून देणार आहात का?
सभापती महोदय, मी सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आताच हे आपण ठरवणं योग्य होणार नाही. माझं म्हणणं आहे की त्यांना ज्या परवानगी दिलेल्या आहेत त्या आपल्याला तपासाव्या लागतील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की UDCPRच्या अगोदर दिलेली परवानगी UDCPR नंतर ती बदलली जाते, पण त्यावेळी त्याच्यानंतर किती बांधकाम झालेलं आहे, ते मग कमर्शियल आहे का की रेसिडेन्शियल आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासाव्या लागतील. मुद्दा जो vikrant patil साहेबांनी या ठिकाणी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितला की 20% घरं घेण्याचा नियम असताना देखील, नाही म्हणूनच सांगितलं मी, नाही म्हणूनच मी सांगितलं की जरी उत्तरामध्ये नगर विकासनं काय सांगितलं असेल, सिडकोनं जरी काय सांगितलं असेल, तरी शिंदे साहेब आपण आज एक निर्णय असा घेतला आहे की प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून या सगळ्या गोष्टीची 5 विकासकांनी जे जे काही केलंय त्या पद्धतीतली आपण चौकशी करू. आणि दुसरा एक देखील पर्याय असा ठेवलेला आहे की जर घरं द्यायची सक्ती होती, घरं द्यायचा नियम होता, तर ती घरं का दिली गेली नाही? मग त्यांचं बांधकाम जरी झालं असेल तर पर्यायी जागेमध्ये त्यांना घरं बांधून द्यावी लागतील, अशा पद्धतीची सूचना जी vikrant patil साहेबांनी आणि तुम्ही तेच सांगतो ना, नाही त्याच्यामध्ये ती घरं मला असं वाटतं, कारण मी देखील म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष राहिलेलो आहे, ती 1 लाख घरं आणि 5 विकासकांच्या UDCPRच्या नंतर बांधलेली घरं याच्यामध्ये तफावत देखील असण्याची शक्यता आहे. ती घरं आणि ही घरं मला असं वाटतं की त्याच्यामध्ये त्या घरांचा स्वतंत्र विषय आपण तपासू, यांच्या बांधकामाचा स्वतंत्र आपण तपासू. आज जरी त्यांनी उत्तरामध्ये म्हटलं असेल की आम्ही 1 लाख घरं बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा 1 लाख घरं बांधलेली आहेत, तर ती कशासाठी बांधलेली आहेत हे देखील त्या चौकशीमध्ये येईल. त्याच्यामुळं सगळ्यांचा विषय आणि महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की गरिबांना परवडणारी घरं मिळाली पाहिजेत आणि त्या संदर्भातली बैठक देखील लावू.
संजयजी खोडके.
महोदय, आपण म्हटलं चौकशी करू प्रधान सचिवाच्या, पण त्यांचे जर आता ते काही शिल्लक असेल घरं किंवा त्यांच्या IOC शिल्लक असेल तर त्या थांबवणार का? आणि दुसरं याच्यात मोठं रॅकेट असण्याचं कारण असं, जसं शशिकांतजींनी विचारलं, सिडकोनी काय केलं, सिडकोला माहीत आहे की हे त्या 2/20च्या नियमाच्या आधी झालेले ऑक्शन प्लॉट आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की यांना ही अट लागू कशासाठी नाही करायची, कारण की आम्ही जे घरं बांधतो ते घरं विकल्या जाणार नाही, ह्याच्यासाठी तुम्ही यांना ही सवलत द्या, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणजे हे 100% पूर्ण रॅकेट आहे, कारण की ते पाठवण्याची काही गरज नव्हती, कारण की जे EWSचे घरं एवढे 191 उत्पन्न होईल म्हणून मग आमचे घरं विकले जाणार नाही, म्हणून तुम्ही यांना हे मान्यता द्या, हा त्याच्या मागचा कट आहे. म्हणून हे याच्यात तुम्हाला त्या अधिकाऱ्यांची चौकशी करणं गरजेचं आहे, कारण की उत्तरामध्ये त्यांनी धडधड असं पाठवलं आहे सिडकोनी, का हे मंत्रालयात तयार झालेलं उत्तर नाही आहे, हे सिडकोचं कारस्थान आहे पूर्ण. आणि हे जे पाठवणारे अधिकारी आहे किंवा ज्यांनी ही परवानगी दिली आहे त्याची चौकशीसुद्धा यात होईल का? कारण की तुम्ही प्रधान सचिव म्हटलं, तिथला सिडकोचा चेअरमन जो आहे तोही त्याच लेवलचा आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, प्रधान सचिवाच्या लेवलचा सिडकोचा चेअरमन आहे आणि इथे प्रधान सचिवाच्या लेवलला जर तुम्ही म्हटलं तर ती चौकशी काही होणार नाही, म्हणून तुम्हाला वेगळं याच्यात निर्णय घ्यावा लागेल, कारण की त्या अधिकाऱ्यामार्फत चौकशी होणार नाही.
ते महोदय, मला असं वाटतं की SESच्या अध्यक्षतेखाली पाहिजे तर नेमू. त्याच्यामध्ये न्याय द्यायची जर भूमिका घ्यायची असेल तर शासन कुठेही अशा पद्धतीची भूमिका नाही की प्रधान सचिवाच्या ग्रेडचा चौकशीला ठेवला किंवा त्यांचं काही समान ते वयस्क असतील, समान त्यांचे हुद्दे असतील, आपण SESच्या अध्यक्षतेखाली करू. पण खोडके साहेब, तुम्ही जो या ठिकाणी मुद्दा मांडला की 1 लाख घरं जी बांधायची आहेत ती बांधत असताना आमची खपली जाणार नाहीत म्हणून त्याला 20% सवलत द्यायची, याचा काही संबंध नाही. नाही, ठीक, मी तेच सांगतो, त्या उत्तरात जरी असलं तरी ते उत्तर तसं का आलंय त्याच्यासाठीच आपण चौकशी करतोय, बरोबर ना? ते उत्तर तसं का आलंय त्याच्यासाठीच आपण करतो. आणि त्याच्यामधनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हा जो प्रश्न आहे तो थेट बिल्डरशी संबंधित आहे आणि बिल्डरकडनं मिळणाऱ्या गरीब लोकांना घरांशी संबंधित आहे. त्याच्यामुळं महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीनं, शासनाच्या दृष्टीनं आणि सगळ्या सभागृहाच्या दृष्टीनं गरिबांना न्याय मिळणार आहे. त्याच्यामुळे साहेब, तुम्ही जे सांगितलं की कदाचित प्रधान सचिव आणि प्रधान सचिव हे सिमिलर होऊ शकतात, आपण SESच्या अध्यक्षतेखाली नेमू आणि चौकशी करू.
सचिन जाहीर.
सन्माननीय सभापती.
सभापती महोदय, मी विक्रांतजींचा मनापासून अभिनंदनही करतो की आपण ही जी एक लक्षवेधीच्या माध्यमातून अनेक जे बेघर झालेले लोक आहेत आणि ज्यांना घराची अपेक्षा आहे त्यांना न्याय देण्याचं काम केलं. अर्थात तिकडचे स्थानिक आमदारपेक्षा पण प्रभावी रीतीने आपण या मुद्दे आणताय, त्याबद्दल तुमचाही या निमित्ताने मी स्वागत करतो. मंत्री महोदयांचं पण स्वागत करतो आणि तुम्हाला म्हाडाची संधी आम्ही दिली त्यामुळे तुम्हाला या गोष्टी सर्व लक्षात आलेली आहे, हे लक्षात ठेवा. तुमचं मनापासून कौतुक यासाठी करतो की आपण उत्तरामध्ये काय म्हटलेलं आहे हे न बघता जी वस्तुस्थिती धरून तुम्ही बोललेलं आहे. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे, काय होतोय? पहिली गोष्ट तर EWCची व्याख्या परवडणारी घरं हीच मूलभूत संकल्पना नेस्तानाबूत झालेली आहे. आता गेल्याच आठवड्यामध्ये लक्षवेधी आपण बघितली की सिडकोची दरं एवढी महाग आहेत की बाजूच्या प्रायव्हेटला कमी आहे पण तिकडे महाग आहे. दीपक पारेखांच्या अध्यक्षतेखाली अफोर्डेबल हाऊसिंग म्हणून एक समिती केली होती, तो विषय वेगळा आहे. परंतु ह्या इन्क्लुझिव्ह हाऊसिंगमध्ये आता असं काय झालेलं आहे की जसं ULC होता, म्हणजे मी त्या खात्याचाही देखील राज्यमंत्री होतो, सरसकट रॅकेट आहे की ULCच्या माध्यमातून ती घरं घ्यायची, बिल्डर ती घरं घेतात आणि ती त्यांच्या स्टाफला त्याच्यामध्ये सभासद दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि डायरेक्टली ती विक्री करण्याचं काम करतात. हे तशाच प्रकारचा हा प्रकरण आहे. आपण म्हटल्याप्रमाणे ACG चौकशी तर करालच कराल, परंतु या व्यतिरिक्त या अगोदर असे 20% ज्यांनी दिले नाहीत किंवा ज्यांनी घेतले त्यांच्यामध्ये पण कोणाची घुसखोरी आहे ह्याची आपण सविस्तर रीतीने चौकशी करणार. कारण हे जे बिल्डर आहे हे सिलेक्टेड आहेत. सन्माननीय सदस्याने नाव घेतले, मी कोणाचं नाव घेत नाही कारण याचा वेगळा अँगल लागायला नको की आम्ही यांच्या मागे लागलेलो आहोत. परंतु नाही नाही ना, म्हणजे वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, नाव घ्यायची असेल तर माझ्यापेक्षा जास्त नावाची यादी आपल्याकडे सापडेल तेही मला माहीत आहे, पण जाऊ द्या, त्याच्यात न जाता सभापती महोदय माझी एवढीच विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे बोगसगिरी आणि जे रॅकेट चाललेले आहेत ह्याचा फार मोठ्या प्रमाणावरती या शहरावरती ताण पडतोय. कारण मुंबईमध्ये आपण घरं देऊ शकत नाही. कालच माननीय उपमुख्यमंत्र्यांसमोर आपण निर्णय घेतला गिरणी कामगार घरं, आता 1 लाख घरं इकडे होत आहेत, द्या ना याच्यातले 50,000 घरं, का देऊ शकत नाही? पण तुम्हाला देताच येणार नाही कारण घरच मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या बाबतीत जशी सखोलीचे आदेश आपण दिलेले आहेत त्यामध्ये जी घुसखोरी केलेली आहे 20%च्या नावाखाली त्याची आपण चौकशी करणार आहात का?
सन्माननीय सभापती महोदय, नाही नाही, दोन गोष्टींचा खुलासा मला इथं करायचा आहे.
आता काय डायलॉग बोलू नका.
एक पहिली गोष्ट म्हणजे सन्मान्य सचिन भाऊंनी माझ्या म्हाडा प्राधिकरणाच्या अध्यक्षपदाचा देखील उल्लेख या ठिकाणी केला. मी आपल्याला सचिन भाऊ आठवण करून देतो की त्या कालावधीमध्ये जे काय पहिलं 2014 नंतर 18पर्यंत झालं ते आपण सोडून द्या, पण 18ला डायरेक्ट माझी ऑर्डर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काढली होती, त्याच्यामुळं त्यांना देखील विसरून चालणार नाही. आणि एकमेव महाराष्ट्र राज्यातली व्यक्ती होती की जे मला म्हाडाच्या खुर्चीवर बसवला आले होते, त्यांचं नाव म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे देखील इथे मुद्दाम नमूद करतो, म्हणजे गैरसमज होऊ नये. लक्षात आलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सचिन भाऊनी जी गोष्ट सांगितली, सचिन भाऊ ह्याच्यामध्ये राजकारण करण्याची आवश्यकताच नाही. जी आपण समिती नेमतोय त्या समितीकडे आपण सांगितलेला मुद्दा देऊ, त्याच्यामधनं देखील कशा पद्धतीनं ती 1 लाख घरं बांधली जाणार आहेत, किती स्क्वेअर फीटची आहेत, काय सगळं तुम्हाला माहिती आहे. मुद्दा असा राहतो की 20%ची घरं घ्यायची की नाही <clears throat> याच्यावरनं जो एक संभ्रम निर्माण झालेला आहे त्याच्यासाठी आपण ही समिती नेमतोय आणि आपण जो मुद्दा मांडलाय तो देखील चौकशीसाठी समितीकडे दिला जाईल.
एकच प्रश्न फक्त मला माझ्या समाधानासाठी आणि लोकांच्या, आपण मला सांगितलं, उत्तर दिलं त्याबद्दल धन्यवाद. माझा स्पेसिफिक प्रश्न होता, त्याचं उत्तर मला मिळालं म्हणून परत विचारतोय. आता ही बिल्डिंग डेव्हलप झाली आहेत, जमिनीमध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे, घरं देणार कुठून? प्रश्न येतोय कुठे? गरिबांच्यासाठी घरं द्यायची आहेत. आता ही घरं तुम्ही देणार कुठे? त्यांनी बिल्डिंग बांधून मोकळे झाले आहेत. आपण चौकशी कराल, कारवाई कराल, सगळं कराल, पण त्यासाठी 20% ठेवलेल्या घरांची बांधणी कुठं करणार? मी मगाचपासून सांगतोय, सिडकोनी त्या नगरविकास खात्याला पत्र दिलं की 1 लाख घरं आम्ही बांधलेली आहेत. त्याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे की या विकासकांनी जर 20%च्या घराचं असेल त्यांची घरं तिथे बांधली नसेल तर शासन ती बांधण्यासाठी काय भूमिका त्यांच्याकडून घेणार आहे? एक तर त्यांची जमीन जी जागा आहे त्या जागेमधली काही घरं तुम्हाला घ्यावी लागतील, जाऊन दे ना गरीबाला मिळून दे 500 आणि 1000 स्क्वेअर फूटचं. मग तसं जर झालं नाही तर अडचण होईल, मग नुसतं ही चर्चा होईल. 20% घरं त्यांना मिळणार नाही, तुम्ही कारवाई करून मोकळं व्हाल, दंड लावून मोकळं व्हाल, पण 20% त्यांच्या हक्काची घरं जरी चुकवली गेली या सर्व चुकीमुळे, ती 20% घरं कशी मिळवून देणार त्यांच्याकडून, एवढा खुलासा करा.
साहेबांनी वस्तुस्थिती सांगितली की 20% घरं जर 1 लाखातली आपण देणार आहोत तर आपण बिल्डरचं नक्की काय करणार आहोत, बरोबर आहे ना? तर माझं त्याच्या नाही, माझंही शासन म्हणून त्याच्यातली भूमिका हीच आहे की जर 20% घरं बिल्डरला बांधून द्यायची होती, त्यांनी बांधून दिलेली नाहीत. इकडे सिडको सांगतोय की त्यांनी बांधली नाही म्हणून 20% घरं आमच्याकडनं घ्या. मग 20% घरं आमच्याकडनं घेत असताना बिल्डर त्याच्यामध्ये काय देणार आहे, त्याचा बिल्डरचा शेअर काय असणार आहे? तो जो काही 20% किती स्क्वेअर फीट जे होत असेल, 5,000, 10,000, 15,000, 1 लाख स्क्वेअर फीट जर होत असेल तर त्याची किंमत तरी काउंट केली पाहिजे. तर या संदर्भामध्ये चौकशी आपण हां, त्याच्यामुळं ती जी आपण अधिकार दिलेले आहेत ते चौकशीला दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये सचिन भाऊ गिरणी कामगारांचा पण जो विषय सांगितला ते देखील तुमचं मी जाहीरपणानं फ्लो नाही नाही, गिरणी कामगारांच्या बाबतीतला जो मुद्दा याला जोडून तुम्ही काढला त्या संदर्भामध्ये कालच माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी निर्णय घेतलेला आहे की कशा पद्धतीनं SRA मध्ये टक्केवारी ठेवायची, कशा पद्धतीनं मुंबई आणि मुंबईच्या लगत कशा पद्धतीनं आपण द्यायची, या संदर्भात तुम्ही स्वतः होता. पण या फ्लोअरवरनं सचिन भाऊंना धन्यवाद का दिले पाहिजेत की सचिन भाईना पण सगळ्यांनाच, पण तुम्हाला विशेषतः का धन्यवाद दिले पाहिजेत की एवढं दबावाखाली असताना तुम्ही राजकारण विरहित माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठकीमध्ये जे काही मुद्दे मांडलेत हे खरोखरच कौतुकास्पद आहेत. ह्या गोष्टी अनेकांना सांगणं गरजेचं आहे, ते मार्गदर्शन तुम्ही अनेकांना करावं एवढी माझी विनंती आहे.
माननीय सभापती महोदय, ज्या मुद्द्याचा उल्लेख सन्माननीय सदस्य शशिकांत शिंदेजींनी केला, जे काही उत्तरात म्हटलंय की ही जी काही घरं सिडकोच्या माध्यमातून एक घरांचा साठा तयार करण्यासाठी ही लाखो घरं, 1 लाखाच्या वरती घरं आम्ही बांधलेत, तो विषय पूर्णपणे वेगळा आहे. आणि त्यामुळे सिडको जेव्हा ही घरं बांधते तेव्हा विकासकाला त्याचे पैसे दिले जातात, त्याला स्क्वेअर फूटनुसार पैसे देऊन चढ्या भावामध्ये त्याचे टेंडर काढून त्या विकासकाला पैसे दिले जातात. आणि ही घरं जी आपण मागतोय ती या विकासकांनी मोफत द्यायची घरं आहेत की ज्याचा लाभ थेट सरकारला होणार आहे आणि त्या EWSच्या लाभधारकांना होणार आहे. आणि त्यामुळे या विषयाचा काही संबंध नसताना या उत्तरामध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. माझी या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की या दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, कारण सभागृहाचा एक प्रकारे हा अवमान आहे की काही चालतं, ही जी काही भावना त्यांच्या मनात तयार होते, या अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार हा एक प्रश्न आहे. आणि दुसरं सभापती महोदय, यात विषय असा आहे की आता नव्याने जे काही CC मिळत आहेत, तर नव्याने CC मिळताना तर UDCPR मध्ये तरतूद स्पष्ट आहे की आता सिडकोला पण गाईडलाईन दिल्या आहेत की तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये स्पष्ट नमूद करा की आता तुम्हाला 20% घरं द्यावीच लागणार, हे क्लिअर आहे. मग आता जे नव्याने CC घेत आहेत 2020 नंतर सुद्धा ते पण चालाखी काय करतायत की दाखवतात की प्लॉट आम्ही जुने घेतलेत आणि मग ते जुने प्लॉट घेतलेत तर आम्हाला या स्कीमचा लाभ द्या, 20% घरं घेऊ नका. पण CC तुम्ही नव्याने घेताय, FSIचा लाभ नव्याने घेताय, तर जर का जेव्हा CC मिळते तेव्हाच तुम्हाला हे सगळे विषय पाळावे लागतील, नियमावली पाळावी लागेल. आणि त्यामुळे या सगळ्या असे कुठले कुठले विकासक आहेत की जे नव्याने या गोष्टीचा लाभ घेत आहेत आणि दाखले मात्र जुने देत आहेत, अशांवरती आपण कारवाई करणार का? दुसरा प्रश्न. आणि एक शेवटचा प्रश्न सभापती महोदय, की यामध्ये आपण चौकशीची जी काही समिती केली, मी मंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की चांगला निर्णय केला, पण तत्पूर्वी तात्काळ या अधिवेशन काळामध्ये मंत्री महोदयांच्या किंवा UD minister साहेबांच्या, उपमुख्यमंत्री महोदयांच्या एक उपस्थितीमध्ये या विषयाची एक विस्तृत बैठक झाली तर ह्याचे जे काही छोटे छोटे अँगल्स आहेत ते आम्हाला स्पष्ट करता येतील आणि ह्याची एक विस्तृत चर्चा होऊ शकेल. आपण बैठक लावणार का?
सभापती महोदय, अधिवेशन संपायच्या अगोदर शिंदेसाहेब ही बैठक लावणं गरजेचं आहे, कारण शेवटी गरिबांच्या घरांचा हा प्रश्न आहे. पुन्हा एकदा मी क्लिअर करतो विक्रांतजी, मी असं स्पष्ट सांगितलंय की 20% घरं ही मोफतच देतात हे सगळ्यांनाच कल्पना आहे, तुम्हाला देखील कल्पना आहे. पण उद्या जर 1 लाख घरांमधली 20% घरं द्यायची असतील तर आपण बिल्डरकडनं काय घेणार आहोत हे त्या चौकशीमध्ये आलं पाहिजे. म्हणूनच ही चौकशी समिती नेमलेली आहे. आणि बरोबर ना शिंदेसाहेब, जे काय करता येईल ते आपण करू शकतो. तर त्या चौकशीच्या अंती त्याच्यामध्ये जर कोण अधिकारी असतील तर त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू. आजचा मुद्दा लक्षवेधीचा फक्त आणि फक्त परवडणाऱ्या घरासंदर्भातला आहे, त्याच्यामुळे त्यांना कसा न्याय मिळेल यासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे.